खरं तर माढा मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य लोकांनी त्या ठिकाणी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी सगळे विरोधक प्रस्थापित एकत्र विरोधात येऊन त्या ठिकाणी जनतेने त्या ठिकाणी निवडून दिलं आणि माढा मतदारसंघातल्या सर्व मतदार राजांनी त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, मोठे दादा असतील, खासदार साहेब असतील आणि माझ्यासोबत असलेले सर्व नेते मंडळींनी, माझ्यासोबत असलेल्या सर्व सहकार्यांनी रात्रीचा दिवस केला आणि या ठिकाणी माझ्यासारख्या सहकार्याला विधानसभेत पाठवलं. आणि माझ्या आईनं जे मला गेल्या वीस एकवीस वर्षापूर्वी वडिलांनी पाहिलेलं स्वप्न त्या ठिकाणी सत्यात आल्यानंतर आईने जे आनंद अश्रू आले आणि आईनं मिठी मारली, हे सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा क्षण होता. आणि हे सगळं माढा मतदारसंघातल्या मतदार राजामुळं त्या ठिकाणी हे शक्य झालं. त्यांचे त खूप खूप आभार आहेत.
आपण स्वतः प्रश्न घेऊन अध्यक्षांकडे गेला आणि तिथूनच ही सुरुवात झाली. किती प्रश्न झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत पंचावन्न प्रश्नावरती त्या ठिकाणी बोलायला विधानसभेत संधी मिळाली. पंचावन्न प्रश्नावरती बोललो आणि आत्तापर्यंत त्या प्रत्येक प्रश्नाचं पत्र त्या ठिकाणी संबंधित मंत्र्याला देऊन त्या मंत्र्यांकडनं त्याचा पाठपुरावा, नुसतं मंत्र्यांकडे पाठपुरावा न करता सेक्रेटरींकडे, सचिवाकडे जाऊन स्वतः पर्सनली मी स्वतः जाऊन बसून त्याची आता पुढं काय कारवाई करायची आहे, काय करायचं आहे, संबंधित अधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन याच्यावरती तोडगा, ह्याला मार्ग काय, हा कशा पद्धतीनं बसल आणि याचं बजेट करून ते लवकरात लवकर तीन मार्चला अधिवेशन आहे त्याच्या आत हे सगळे बजेटला प्रोसेस गेली तर बजेटमध्ये त्याच्यावर तरतूद झाली तर मग त्यानंतर पुढचे सगळे मार्ग खुले होतात. आणि म्हणून त्या ठिकाणी हा महिना मला जे जे काही कामं करायचे ते सगळे प्रस्ताव नेऊन तिथपर्यंत आणून त्याच्यावरती बजेटमध्ये तरतूद व्हावी या प्रयत्नात मी आहे. माझी पहिलीच त्या ठिकाणी निवडणूक आहे आणि मी पहिल्याच निवडणुकीत निवडून आलो आमदार म्हणून आणि मग मला त्या ठिकाणी काम करण्याचा अनुभव नाही असं देखील बोललं जात होतं, परंतु मला त्या ठिकाणी स्वतःला सवय आहे की सातत्यानं काम शिकायचं, काम करायचं आणि पाठपुरावा करायचा आणि पाठपुराव्यामुळं मला यश येतं हे आत्तापर्यंतच्या ह्याच्यातलं गण गमक होतं आणि मी त्याचा पाठपुरावा करतो.
तुमच्या पहिल्याच प्रयत्नात उजनीला फार चांगले दिवस येताना दिसत आहे, जलपर्यटनालाही मंजुरी मिळाली, काय सांगाल?
जलपर्यटन होणं हे आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या हिताचं आहे आणि सोलापूरच्या इंडस्ट्रीला ग्रो करणार आहे. तरुण मुलांना रोजगार निर्मिती होतील, इंडस्ट्री ग्रो होईल. त्याचबरोबर आपल्याला पर्यटन स्थळाबरोबर उजनी, टेंभुर्णी आणि टेंभुर्णी पंढरपूर रस्ता देखील फोरलेन झाल्यामुळं त्याच्यात देखील आपल्याला भविष्यामध्ये वेगळे रस्त्याच्यामुळं ट्रॅफिक वाढेल, लोकं येतील. आणि अशा सध्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारची योजना, राज्य सरकारची योजना आपल्यापर्यंत पोचवून जेणेकरून आपल्याला मेंढापूरच्या एम I D सीचा प्रश्न आम्ही हातात घेतो आहे, त्याच्यावरती पाठपुरावा सुरू आहे. ज्या ज्या म्हणून विषय आम्ही अधिवेशना निवडणुकीमध्ये आश्वासने दिलीत ते सगळे विषय आम्ही पाठपुरावा करण्याच्या दृष्टीनं करतो आहे आणि मला नक्की खात्री आहे की त्या ठिकाणी यश येईल आणि मला दिलेल्या जनतेच्या आशीर्वादाला त्या ठिकाणी मी खरा उतरेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.